नमस्कार मित्रांनो, आशिष ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जसं की मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलात की मारवे बीचला आलो आहे आणि मनोरी गावामध्ये आलो आहे, बोटीने या साईडला मनोरीला, आणि चाललो आहे गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये. तर ते मठ अगोदर चालू आहे का बघूया. ज्या रोडने आपण आलो चालत होतो त्याच रोडने आपणाला सरळ लास्टपर्यंत जायचं आहे. जोपर्यंत मठ येत नाही तोपर्यंत चालत राहायचं आहे. तर सुरू करूया आजच्या या ब्लॉगला. चला. तर मित्रांनो, जसं आपण चालत आलो आहे तसंच शेवटपर्यंत चालत जायचं आहे. जो की हा रोड सरळ गेला आहे म मठाच्या इथपर्यंत, गेटपर्यंत. तर आपल्याला सरळ चालत जायचं आहे लास्टपर्यंत. आज मला माहिती नाही, काही प्रोग्राम असेल तेव्हा खूप गर्दी असते या मठामध्ये. आज काही आज अमावस्या आहे तरीसुद्धा बघूया, नाही तर पब्लिक खूप असते. कोजागिरी पौर्णिमेला तर खूपच गर्दी असते, दिवे लावतात. आम्ही खूप वेळा इकडे आलो आहे मठामध्ये. तर चला पटापट निघ चालत जाऊया. आणि मी मेन म्हणजे आलो आहे मधल्या वेळेला, त्यामुळे का जास्त पब्लिक इथे दिसत नाही, नाही तर खूप गर्दी असते. चालताना पण इकडे खूप लोक असतात ज्यावेळी प्रोग्राम असतो त्यावेळी. आणि इकडे बघू शकता लोकांची वस्ती चालू झाली आहे इकडे. आणि इथे या साईडला बाहेर जे पण काही इकडे ते स्वतः हे करतात, म्हणजेच पेरू म्हणा का किंवा काकडी म्हणा, जे पण ज्या सीझनला असेल त्या सीझनला ते इथे आणि इथे असे स्टॉल लावून विकायला बसतात. जसं की मगाशी मी बोललो की मी मधल्या टाईम मधल्या वेळेला आलो आहे, नाहीतर तुम्हाला इथे सर्व काही बघायला भेटलं असतं. तर चला जाऊया, आपल्याला सरळ रोडने चालत जायचं आहे. इकडे खूप बाग आहेत, इकडे केळीच्या बागा आहेत, सर्व पूर्ण बागा इथे आहेत या साईडला. आणि पोचलो आहे मठाच्या इथे गेटवरती, दिसलाय गेट, तर चालू आहे. तर सर्वात पहिलं तिथे जाऊन आपल्याला अगोदर नाव नोंदणी करायची की आपली एंट्री के एंट्री करायची आहे. एंट्री केली मठामध्ये आणि आतमध्ये दर्शनाला जाऊ जाऊया, दर्शन घेऊया पटापट. चला, खूप सुंदर असं मठ आहे. तर मित्रांनो, एंट्री करून झाली आणि आलो आहे आतमध्ये. इकडे सर्व सेवेकरांना राहण्यासाठी आहे आणि इकडे मठ आहे. आज काही कार्यक्रम नसल्यामुळे इथे काही जास्त पब्लिक दिसत नाही आहे. तर आपण महाराजांचं दर्शन घेऊन निघणार आहोत. अरे वा, मस्त हा नवीनच गेट बांधला आहे. पहिला असा इथे गेट नव्हता, जो की तिथे डायरेक्ट एंट्री होती. तर इथे असा गेट बांधला आहे मस्त. या साईडला असं मठ आहे, तिथे मध्ये होम वगैरे होतो. तर चला दर्शन घेऊया आधी. तर आलोय मित्रांनो मठामध्ये आणि खूप शांत असे ठिकाण आहे, एकदम शांत आहे. ते बघताय बजरंगबली, खूप सुंदर आणि शांत असं ठिकाण आहे. आणि वाजलेत सकाळ आता सव्वा अकरा आणि बारा बारा वाजता काहीतरी इकडे होम चालू होईल, कारण का आज अमावस्या आहे आणि अमावस्येला होम असतोच. तर होमची तयारी वगैरे चालू आहे वाटतं. बघा इकडे खूप मोठं असं मठ आहे आणि या साईडला पूर्ण बाग आहे. आणि जसं आपण आलो आहे त्या साईडने सरळ वरती गे गेलात की तिकडे एकविरेचं मंदिर आहे आणि आपल्याला तिकडे पण जायचं आहे. दत्तगुरूचं दर्शन घेऊन एकविरे एकवी एकविरा आईचं पण दर्शन घ्यायचं आहे. तर आपण तिकडे जाऊया आता.
मस्त, खूप छान असं बन बनवलेलं आहे. नक्की एकदा तरी इकडे या, विजिट करा मनोरीला. तर चला आपण जाऊया दत्तगुरूचं दर्शन घेऊया. जसं आलो आहे त्याच साईडने आपल्याला सरळ वरती जायचं आहे तिकडे. तर चला, तर आपण एकदा कोजागिरीच्या टायमाला नक्की येऊया. संध्याकाळच्या टायमाला या साईडने पूर्ण दिवे लावलेले असतात आणि आपल्याला असं जायचं आहे. इकडून पण आहे शॉर्टकट, जो की तिथे रस्ता बाहेर पडतो. आपल्याला त्या साईडला सरळ चालत वरती जायचं आहे दत्ताच्या मंदिरमध्ये. आणि इकडे मस्त बाग अशी बनवलेली आहे, नारळ आहेत, खूप शांत असं ठिकाण आहे. तर चला जाऊया, दत्ताचं दर्शन घेऊ आणि परत इथे येऊ एकदा इथे मठामध्ये, कारण काय ते होम होईल वाटतं बारा वाजता. होमचा टायमिंग असेल बाराचं, नाही तर कारण का बारा वाजता टायमिंग असतोच होमचा. दर दरवेळीला बारा वाजता होम चालू होतो, तर अनाऊन्समेंट होईल, नाहीतर आपण दत्ताचं दर्शन घेऊन आपण जाऊ परत घरी. हां, एकदम आहे ना गावच्यासारखं पूर्ण. चला पटापट जाऊया आता वरती. तर हे बघा दत्ताचं मंदिर, तिकडे जायचं आहे. अगोदर इथे पाणी पिऊया, खूप थकायला झालं आहे, उन्हामधून आलो आहे मित्रांनो, त्यामुळे बोलण्यामध्ये एनर्जी नाही आहे, पूर्णच पूर्णच संपली एनर्जी. अगोदर पाणी पिऊया. आणि एकटाच आलो आहे, कोण सोबत पण नाही आहे. संदेश संदेश पण गेला ऑफिसमध्ये, त्याच्यामुळे तो पण नाही आला. नाही तर तो आला असता तर जरा दोन चार शूट करायला भेटले असते अजून चांगले. तर मंदिर पण आलं आहे आणि इकडे पाणी आहे, इकडे पाणी पिऊया आधी आणि नंतर मग मंदिराच्या दिशेने जाऊया. चला, तर पाणी पिऊन आता झालं आहे. तर मंदिरामध्ये पूर्ण शांतता असते, त्यामुळे काही बोलायला होणार नाही. आपण पूर्ण मंदिर बघूया, कारण का सेवेकरी आहेत, त्यांचं ते काम करत असतात.
आणि या साईडला पूर्ण चारी बाजूने असा समुद्र आहे सुंदर. आणि इकडून आपल्याला जायचं आहे एकवीरा आईच्या दर्शनाला. आणि इथे आहे आपलं दत्ताचं मंदिर हे. तर इथे आधी हे दर्शन घेऊया, नंतर मग तिकडे एकवीरा आईच्या दर्शनाला जाऊया. ते बघा तिथे दिसतंय मंदिर, ते पण आता नवीनच बांधलेले आहे. अगोदरपासून आहे तिथे, पण मंदिर नवीन बांधलं आहे. तर चला पटापट दर्शन घेऊया. तर इकडे मंदिर बंद आहे. या साईडला बाबांची पालखी वगैरे या साईडला आहे. इकडे बघू शकता टाळलं बंद केलं आहे. आपण इकडून दर्शन घेऊ. आणि इकडे आतमध्ये शूट करायला अलाउड पण नसेल. तर इकडे हे न हे पण नवीन मंदिर बनवलेलं आहे. इकडे बघू शकता खूप असं सुंदर. आपण आलोय तिकडून मलाडवरून मनोरीला. आणि इथे पण मंदिर असं बंद आहे, तर बाहेरूनच दर्शन घेऊ. या साईडला मस्त खूप असा मोठा समुद्र, समुद्राचा आवाज बघा इथपर्यंत येतो ऐकायला पूर्ण. आणि हे असे मंदिर, दत्ताचं मंदिर आहे. खूप छान असं वाटतंय. हे असं मंदिर इकडे मस्त असं बांधलेलं आहे. तर चला आपण जाऊया आता एकविरेच्या दर्शनाला. आणि इकडे समुद्र बघताय. एकदा इकडे आलो की परत घरी जायचं मन होत नाही. खूप छान असं वाटतंय, थंड.
हा, उन्हातून इकडेच येऊन बसायला पाहिजे, मस्त वाटतंय. आणि खूप जण असे ये- येऊन इकडे बसतात मठामध्ये. शांत असं वाटतंय, पूर्ण सर्व ठिकाणी शांत शांत असं असतं. तर तुम्ही पण या कधीतरी, वेळ भेटेल तसा एकदा तरी इकडे विजिट करा मनोरीला, गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये. खूप मोठं असं मठ आहे आणि सुंदर असं बघण्यासारखं दृश्य आहे. इकडे बघा समुद्र आहे खूप मोठा असा, चारी बाजूने वेढलेला असा पूर्ण. आणि या साईडने सरळ इकडे इकडे एकविरेचं एकविराईचं मंदिर आहे, जे की आपण आता जाणार आहोत. आणि समुद्र असा पूर्ण असा राऊंड होऊन पूर्ण असा गेलेला आहे गोराईपर्यंत, गोराई बीच पुढे आलो आहे. तर चला आपण जाऊया आधी मंदिराकडे, एकविरा आईचं दर्शन घेऊया. ते पण मंदिर I think बंदच असेल, तरीसुद्धा आपण जाऊया तिथे. तर चला तर चला मित्रांनो, आपण जायचं तिकडे एकवीरा आईच्या मंदिरामध्ये. आणि आताच आपल्याला समजलं की हे दत्ताचं मंदिर बारा साडेबारा वाजेपर्यंत चालू करतील असं वाटतंय, कारण का या साईडला पण बसलेत सेवेकरी, ते बोलत होते की आता बारा साडेबारापर्यंत ते चालू करतील मंदिर. तर चला तोपर्यंत आपण जाऊया इकडे एकवीरा आईचं दर्शन घ्यायला. बघूया ते पण मंदिर आहे का आधी पुढं. वा मस्त. आणि इकडे बघताय चाफा, चाफाच आहे ना? हां, चाफा. प्रत्येक झाडावरती यांनी बोर्ड लावलंय की कोणतं झाड कुठलं आहे ते असं. चला चला जाऊया मंदिराच्या दिशेने.
आणि मित्रांनो या साईडला बघताय जो की मनोरी बीच आहे या साईडला, पण तिकडे जायला अलाउड आहे की नाही हे माहिती नाही मला. मी पण या साईडला कधी गेलो नाही. आम्ही आलो आहे पण ते मठापर्यंतच राहिलो आलो आहे. आणि तुम्ही पण कधी आलात तर असं विचार न विचारल्याशिवाय इकडे असं जाऊ नका, कारण का इकडे आपण समजणार नाही कधी काही घटना होऊ शकते. तर तसं पण पोलिसांचा बंदोबस्त असतोच की जो तिकडे खाली जायला कोण देत नाहीच मुळात. तर चला आपण जाऊया मंदिराकडे. तर आलो आहे मंदिराजवळ. हे पण मंदिर बंदच आहे. कसं आहे, मधल्या मधल्या वेळेला आलो आहे ना मी, त्यामुळे, नाहीतर इकडं इकडे ज्यावेळी असतात कार्यक्रम त्यावेळी खूप मजा येते, पूर्ण पब्लिक असं भरलेलं असतं. तर चप्पल काढूया इकडे आणि दर्शन घेऊया आपण बाहेरूनच. मंदिराच्या मागे बघताय, वा मस्त मस्त असा समुद्र. तर पायाला चटके बसतायत, एवढं ऊन आहे. आई एकविरा. तर दर्शन झालंय आणि पायाला खूप चटके बसतायत. या साईडला बघताय समुद्र आहे मस्त असा समुद्र. हा आत्ता जरा मस्त हवा आली, अतिशय सुंदर आणि आकर्षित करणारा असं दृश्य आहे. एकच नंबर. कॅमेरा लावलेले आहेत सर्व ठिकाणी. चला निघूया आता परत तिकडे मठा गगनगिरी महाराजांच्या इथे मठामध्ये. तिथे आपण थोडा वेळ बसूया, नंतर मग निघूया. आपण तिकडून आलोय, समोर बघू शकता. तर चला निघूया, पायाला आधी चटके बसतायत खूप. तर चाललोय मित्रांनो परत, आणि तिथे मठामध्ये जाऊन जरा बसूया थोडा वेळ.
चला डायरेक्ट तिकडेच जाऊन भेटूया. आता आलेल्या रस्त्यानेच चाललोय परत. तर मित्रांनो आलो इथे पुन्हा एकदा मंदिरामध्ये आणि इथे ऊन बघ, गरम खूप झालं आहे, उन्हातून आलो आहे, पूर्ण घाम निघाला. तर आपण आता इथे थोडा वेळ बसूया. चला. आणि या साईडला बघताय आता होमाची तयारी चालू आहे वाटतंय. अजून काय कोण काय बोलले नाहीत, कारण का माणसं पण कमी आहेत आज. पण होम तर होईलच, अमावस्या आहे, होम होईल, अमावस्येला होम होतोच. तर होमाची तयारी सुरू आहे. तर आपण बसूया आता जरा इथे थोडा वेळ. खूप मोठं असं हे बांधलंय मंडप. आणि या साईडला प्रसादी असते, जेवण ज्यावेळी तो त्या टायमाला तुम्हाला बघायला भेटेल जेव्हा प्रोग्राम चालू असेल इथे मोठा, त्या टायमाला इथे असतं जेवण. या साईडला पाणी, पाण्याची वगैरे सोय मस्त. तर बसूया आता आपण इथे थोडा वेळ. चला तर मित्रांनो झाले आपलं दर्शन करून आणि चाललोय आता घरी. ऊन पण खूप लागतंय. तर चला आलेले आहे मी, परत जाऊया. तर चला निघूया आता आलेल्याच रोडने सरळ जेटीजवळ, आणि तिथून मग नंतर मग बोट पकडून आपल्याला मारवेला, मारवेवरून बस पकडून मग परत मलाड स्टेशन, स्टेशनवरून घरी असा प्रवास करायचा आहे. तुम्हाला पण कधी इकडे यायचं झालं आणि इकडे व्हिजिट करायचं असेल तर तुम्ही जर स्वतःची गाडी घेऊन येत असाल बाईक, तर मगाशी बघितलात की बा मलाडवरून आपल्याला मारवे बीचला यायचं आहे. मारवे बीचवरून बोटीमधून या मा बोटीमधून इकडे आपली बाईक घेऊन मा मनोरीला सोडणार, मनोरीवरून मग तुम्हाला इकडे गाडीने येऊ शकता. तर मित्रांनो आजचा हा मनोरीचा ब्लॉग आपण इथेच संपूया. जर तुम्हाला मलाडवरून यायचं असेल तर मलाड स्टेशनला टू सेवन्टी टू बस नंब बस पकडायची, जे की नटराज मार्केटच्या समोरून भेटते, ती डायरेक्ट मारवे चौपाटी, आणि तिथून मग बोटीने या साईडला मनोरीला. जे जे बसचं तिकीट आहे दहा रुपये आणि मनोरी बोटीचं तिकीट आहे पंधरा रुपये. तर आजचा हा व्हिडिओ कस आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.